जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा किती थंडी सुटलेली. तर आमचे पोरं पा कसे, हे बघा नुसते काही त्यांना जर्किन विरकिन घालून दिले का तरी सुद्धा काढून टाकी देत. शंभू तर तसाच आहे, टोपी सुद्धा नाही घालेल शंभू.
शंभू तर तसाच आहे. शंभू लय वाजत थंडी हाय ना शंभू.
तर बघा सकाळचं काम थोडंसं म्हणजे आवरतच आलेलं आहे. कपडे वगैरे धुवून झाले आणि कविता चालूच स्वयंपाक. तर कविता किती राहिलं ग?
अजून हे चपात्या राहिल्या ना.
पोळ्या बनायचे राहिले का? तर मग हा, आज चतुर्थी आहे.
आज चतुर्थी पण आहे शब्दांना.
तर मम्मीला, मला आणि कविताला आम्हाला तिघींना राहतात चतुर्थ्या, पण मग बाकी तिघ जण आहे तर त्यांना नाही आहे. तर मग म्हणलं आता थोडासा स्वयंपाक तर परत करावाच लागणार आहे. आणि थोडीशी गडबड होती आज सकाळ सकाळची, कारण आपल्याला खरं म्हणजे आज लावायची सुरुवात करायची आहे तर कांदे लावायला.
तर आज आता आजपासून कांदे लावायला सुरुवात करायची आहे आणि आपलं लेबर पण येणार आहे कांदे लावायला. तर तीच गडबड चालू होती सकाळी सकाळी, पटकन आवरून जायचं, काय माहित नव्हतं आज कांदे लावायचे.
हा ना, सकाळी जर माहित असतं ना तर मग थोडं लवकर उठत.
उठत आणि लवकर आवरित. तर थंडीच्या दिवसामध्ये आज थोडंसं उशिरा पण उठलं होतं 5:30 वाजता, त्याच्यामुळे काही पटकन आवरलेलं नाही, तरी पण मग ताई आता आवरून चाललेलं आहे.
मी आता जाते थोडं.
मी नंतर आवरून येते.
हा ना, मग मी आता जाते रोप उपटायला, कारण ते एक तर लेबर इतकं आहे ना, त्यांना एक तर रोप म्हणजे तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना, लेबर म्हणल्यावर कसं राहतं, त्यांना अर्जंट त्यांच्या म्हणजे हातामध्ये रोप लागतच आणि कमी बी नाही पडलं पाहिजे काही नाही, तर त्यासाठी जाणार आहे आता मी. कारण बाकीचे तर आता सोनपापडी पप्पाचं आणि त्यांचं चालूच आहे तिकडं स्प्रिंकलर बदलायचं काम, कारण तुम्हाला माहीतच आहे कोथिंबीर टाकलेली कालच आणि आता त्याला पण पाणी चालू होतं, आबा चालू होतं यांचं दोघांचं स्प्रिंकलर बदलायचं, तर त्यांचं ते सगळं आवरून ते पण येणार आहेत रोप उपटायला. काय राहत शंभूला?
शंभू कुरकुरे लागले.
कुरकुर सोनपापडी कुरकुर दे त्याला, चाल.
चला मी घेते.
हा तू जाय आणि मी पण जातेच आता लगेच रोप उपटायला, कारण आपल्याला म्हणजे रोप पण सगळं पुरलं बी पाहिजे. तर म्हणलं आता चला बाकीचं सगळं काम पण आवरलेलं आहे. आणि बघा इकडं जनावरं मस्त असे, इकडं तर एवढी काही असं म्हणजे सावली ऊन नाही आहे, आता थोड्या वेळाने येईनच इकडं ऊन, तर मग जनावरं पण वावरात बांधले जातात. आणि इकडं पहा आपली हरीण मस्त कुट्टी खाऊ राहिली. घमिलं ठेवलं का त्या घमिलं तर काही खात नाही, घमिलं देते उभरून आणि खालीच खात बसती. आणि मस्त आता लगेच जाणार आहे मी रोप उपटायला, कारण थंडी पण इतकी आहे ना का बस. तर बघा मी आता चाललेले आहे कोयता घेऊन, कारण आपल्याला रोप उपटायला लागायचंच होतं आणि रोप खांडायला बी आपल्याला कोयता लागतोच. तर म्हणलं मग तसं मोकळं जाऊस तर चला. आणि थंडी थंडी जर म्हणलं ना मग इतकी थंडी वाजती ना, तर एकदाच पटकन निघलं ना वावरात मग काही वाटत नाही. तर चला आता लगेच बघा मस्त असं ऊन पण पडलेलं आहे आता. आणि सोनपापडीचे पप्पा आणि ते बी आलेले दिसते वावरामध्ये रोप उपटायला. अरे बापरे, ते लेबर तर आलेलं आहे.
तर बघा, आपलं मस्त असं रोप आहे हिरोगार आणि किती मस्त असं रोप झालेलं आहे. तर लगेच कांदे म्हणजे लावायला आता सुरुवातच करायची आहे ना. लेबर पण आलेलं आहे आणि सोनपापडीचे पप्पा अगोदर आलेले होते रोप उपटायला. तर चला, आता लगेच मी पण उपटायला सुरुवात करणार आहे. तर बघा, आपलं चालू आहे आता रोप उपटायचं काम. आणि भाभीन त्यांनी टायमावर सांगितलं का कांदे लावायला आज येणार आहे, तर त्याच्यामुळं आम्ही रोप काही उपटून ठेवलेलं नव्हतं. हे बघा, एवढं रोप आहे आपलं. तर भाभीन त्या म्हणल्या की चला तर आता आम्ही बी तुम्हाला दर्शक रोप उपटू लागतो. तर हे बघा, सगळे सगळे उपटू लागू राहिले आपल्याला आणि मस्त काही काटायचं चालू आहे, काही उपटायचं. आणि एवढं असं आपलं रोप आहे मस्त. तर बघा, आपण एवढे कांदे अगोदर लावलेले होते आणि त्यानंतर आपलं रोप पण संपलेलं होतं. तर हे बघा, इथपर्यंत आपण एवढे कांदे लावलेले आणि त्यानंतर जे आता रोप उपटायचं होतं तर त्यासाठी चालू होतं कांदा लागवड. आणि बघा, इकडं आपलं लेबर पण आणले कांदे लावायला आणि मस्त असे कांदे लावू राहिले आता. आणि हे बघा, रोप पण आपलं एकदम ठोकळे असं मस्त आहे, जास्त बारीक पण नाही आणि एकदम भारी आहे. भाभी, रोप अच्छा है क्या? अरे, ये तो बहुत बोल रहा है क्या रे? अच्छा लगा रे क्या? हाँ, अच्छा है, अच्छा है. क्या रे, क्या बोल रहा था तू?
हम रुख कांदे लगा रहे.
कांदे लगा रहे? अच्छे से लगाओ.
हाँ, अच्छे से लगा.
पंकेश, तू भी अच्छे से लगा, थोड़ा नजदीक लेना ये लाइन.
लाइट देख.
भाभीला तर लय मोठा वाप आला भाभी.
हाँ, मारेचा मोठा.
बहुत बड़ा आ गया तुमको. चलो, अच्छा से लगाओ, मैं जा रही उधर रोप उखाड़ने को.
लेके रखना.
हाँ.
हंडा भर के पानी.
पाणी का? बरोबर, पाणी.
पाणी पीने रुक भी सोरने दई को.
बर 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 घेऊन येत, पाणी घेऊन येते आणि रोप बी घेऊन येत. आता मी जाते उपटायला. <laughs> तर बघा आता वावरात सोनपापडी, शंभू आणि कविता तिघं पण आणले. सोनपापडीचं काय चालू आहे बघा, आले आल्यास लगी लागली रोप उपटायला. सोनपापडी तसा नाही उपटायच बाई ते सोन्या, तर उपाटता नाही तुला, जाय बरं तू तिकडे जाय. आणि शंभू पाय बाई डुगल्या डुगी. कविता, त्यांना पाणी दिलं का नेऊन?
दिला ना.
पाणी दिलं का? बाई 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 बाई, पहा आता आपली चिल्लर पार्टी बरं का. ह्या बा दोघं जण कसे लगेच रोप उपटायला बसलेले. आता आम्ही जाऊ घरी डोगो. हा अरे असं उपटीत असते का? असं असं उपटीत असते का? ए उठ, नाही तू नको, तुम्ही नको उपटू, सारखा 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 बाई इकडं चला. सगळं रोपाचं दान देईन करशाल तुम्ही. बाई, मी टोला देईना. तर मस्त सगळेजण आता रोप उपटायला बसलेले. कविता त्यांना म्हणा ते सगळे खुडून घेतील बरं का ग.
अय, नको ना शंभू, सोनपापडी नको ना, उपटू नका लागू.
तुम्ही केलं का फराळ?
हा.
तुम्ही फराळ केलं?
फराळ
तर बघा कवितानं मला आणलेलं आहे वावरात डब्बा. आणि मी सकाळी तुम्हाला माहीतच आहे लवकर आले थोडंसं. आणि मग आज चतुर्थी आहे, तर मस्त असं शब्दाना.
नको शंभू. रशी शब्द नाही.
हे बघा शब्दाना आणलेला आहे आणि याच्यामध्ये रशी आणलेली आहे. तर या सगळेजण फराळ करायला चतुर्थीचा आज. आणि मस्त शेंगदाण्याची रशी बनवलेली आहे.
सोनपापडी तू ऐक.
अय तुम्ही हो बरं इकडं.
हे ऐक ना नाही बाई.
हम्म. त्यांना कॅरेटमध्ये बसवून तू. ऐ जा बरं कॅरेटमध्ये, तिथं बिस्किट आहे बघा, ते बिस्किट खायला जा, पळा, ती बिस्किट खायला जाय. सोनपापडी उठ.
बिस्किट संपले.
संपले बिस्किट? शंभूच्या इथून गेले बघ ते, शंभून बिस्किटचं पुढं आणला बघ. हां दोघं पण खा. दम्मन चाल सोनपापडी. तर सोनपापडीन मी गेलते रोप कॅरेट देऊन यायला त्यांना. आणि इकडे शंभू आणलाय पाप पळत. चला चला तिकडे चला.
मग कॅरेट भर.
चल चल चल, हा इकडे बाय.
मग कॅरेट भरायचं.
हा चला चला. तर आम्ही तिघं जण आहे रोप उपटायला. आबा गेलेले पाण्याकडं आणि एवढे दोन वाफे आम्ही तिकडं उपटीत नेलेले. तर आता वाजलेले 12 आणि अजून एखादं हे दोन आणि अजून एखादी पट्टी लागेल एखादा टायमाला. सोनपापडी पा रोपाना पाच तीन पूर्ण कॅरेट भरून ठेवलेले. चालू आहे त्यांचा खेळ आता. दुसरं कॅरेट भरलं सोनपापडी तो. शंभू इळा कशाला घेतला?
मग मला काम
त्याच्यात दोन इळा घे.
आता मला कामच करावं लागेल.
काम करावं लागल.
तिकडे खुरप, तिकडे.
रोप चांगलं आहे ना?
रोप चांगलं.
रोपाची काडी मस्त आहे.
पुरणीचं रोप आहे एकदम.
काय आजी कुठे आहे आता? भाजी करायची? कशाची भाजी करायची?
भाजी.
काय करायचं?
भाजी.
भाजी करायची, पातीची भाजी करायची का? संध्याकाळी करू बरं का आपण. तुला आवडती का? आऊ आवडती. त्याच्यातून इळा घे ग. तर बघा आपलं चालूच होतं रोप उपटायचं काम आणि आता 4 वाजलेले आहेत, 4 4:30 वाजले असतील म्हणा. आणि कविता गेलेली होती घरी. तर हे बघा आपलं एवढं असं रोप उपटून झालेलं आहे. इकडं बाकी म्हणजे थोडंसं काटून बी बाकी आहे आणि काटायचं बी बाकी आहे. तर चालू होतं आणि कविता कौशिक येते काय माहिती आता. तर चला आता वावरात पण आलो आणि चहा आणलेला आहे कवितानी. चलो साहब चाय पीने. भाभी चाय पी लो.
चाय पियेंगे ना अभी, गाड़ी तेरी चाय की.
ए पंकेश इधर आना चाय पीने को. इसको तो बहुत शर्म आती.
पंकज चाय नहीं पीता.
हमको अच्छी लगती ना.
अरे सब आओ ना इधर. ओ भाभी तेरे को नहीं चाय पीने क्या? चलो चलो वो ठंडी हो जाएगी. आता संध्याकाळ पण झाली, म्हणजे 4-5 वाजले असतील ना आता. आणि बघा चहाचा पण टाइम झाला, तर सगळेजण थकले असतील ना आता, है ना भाभी? सकाळपासून कांदे लावून थकले असतील ना तुम्ही?
हाँ, तो कांदा लेके थक गए अभी चाय पी रहे.
फिर हाँ
ओ बनिया की लाड़ी चाय लाई तो अभी चाय पी रहे.
हाँ.
White tea.
White T नहीं, वो क्या बोलते उसको,
IT.
दूध से बनी चाय वो.
अच्छी लग रही है.
अच्छी लग रही क्या?
हाँ. कौन बनाया ये?
पियो फिर. इसको और एक कप दे कविता. आवा तुम्हाला नाही घ्यायचं चहा? आवाज चालू आहे तिकडं पाणी भरायचं. चहा प्यायला ना बा. बरं बरं, सगळ्यांना पुरला का? हा हा लगेच. तर पा आता तिकडून आलो पण भाभीला त्यांना चहा ते देऊन, कारण आता 5 वाजलेले होते. म्हणलं मग कविता गेली होती घरी आणि मग चहा पण आणलेला होता, कारण आता ते बी दिवसभर थकत आहे ना.
पण मग आज दिवसभर किती नाही म्हणलं तर सकाळपासून कांदे लावाच लागते ना.
मग
आणि कांद्याच्या वाफेमध्ये बसल्याच नंतर कसं एकदा बसलं का का वाफ होऊस तर उठावं लागत नाही.
हां
मग चालूच राहतं ना सारखं कांदे लावायचं.
आणि मग दर्शिक बसलो, भाभीच्यांसोबत गप्पा मारल्या 5-10 मिनटं आणि मग म्हणलं आता चला, कारण आपल्याला उद्याच्याला बी म्हणजे ते अजून लवच राहिले ना, 2 कॅरेट ठेवून आलो तिथं. आणि म्हणलं उद्याच्याला बी मग थोडंसं उपटून ठेवलं असेल कसं राहत बरं राहतं. आणि हे बघा इकडे एवढं उपटलेलं आहे, जास्त नाही म्हणा,
अजून 2 कॅरेट दिले ना, आता सकाळच्याला उपटून ठेवावं लागेल.
हा, मग ते लवकर येते ना, आपण एवढं लवकर थोडीच येतो. ते आज तर 8:30 वाजता चालते.
आणि सकाळी सकाळी वदाड पण राहतं ना रोपावर, सकाळी उपटता नाही येणार.
मग हा लय वदड राहतं, मग ते काय होतं उपाटता येत नाही चांगलं. आता कसं उपटत उपाटता येऊ राहिलं, सकाळी पाणी राहतं त्याच्यावर, मग त्याच्यामुळे काही उपाटता येत नाही. आणि मस्त असं रोप झालेलं आहे आपलं.
रोप चांगले, तिकडचं पण चांगलं होतं.
हां, आणि भाभी म्हणतो त्यांना, हा तिकडलं चांगलंच होतं, तिकडं जास्त जाड होतं आणि इकडं थोडंसं बारीक आहे, पण मस्त आहे रोपायला भारी आहे.
बारीक आहे. पण मग चांगलं आहे ना.
आणि आम्ही तिघाचे सकाळपासून उपटायला, कारण आबा चालू होतं पाणी. सकाळी लाईट 4ला होती, तोपर्यंत सोलरनी भरलं आणि नंतर आता 4ला लाईट आली, मग म्हणे आता तिकडून चालू केलं आता. आणि भाभी म्हणे का आता उद्या याच्यापेक्षा थोडंसं लवकर येऊ, म्हणलं चालन मग काय.
हा, आणि त्यांना पण म्हणजे आपलं पण लावून झाल्याच्या नंतर बाकी सगळ्यांचे राहते कांदे लावायचे, ते उगतं राहतं मग पटापटा लावित ते.
हा ना मग, हां मग ते म्हणे आता 2-3 दिवसात करू म्हणे तुमचं फायनल, म्हणलं बरं होईल मग काय.
होऊन जाईल ना 2-3 दिवसात. भाऊ काही बोला नाही भाऊ.
ते म्हणून राहिले आवरा पटापटा,
आपले कांदे किती दिवसात होईल?
त्यांना काही घेणं नाही
झाले पाहिजे 2 दिवसात बाजार लोक तरी.
मग काय, तेच ना मग. तर चला आता मग काय घेऊ उपटून आणि लवकर जावं लागत, कारण आता दिवस बी पटकन माळवतो आणि तर मग तवाच टाईम होतो.
तवाच टाइम होतो.
तर चला आता आमची लागवड कशी झाली ते मी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता म्हणजे खरं तर इथून पुढंच खरं लागवडी, कारण दत्त जयंती ते झालं का दरवर्षी आपण तर इथून पुढं लागवड चालू करून राहत राहत्या.
आपली तिकडचीच कांदे लवकर झाली नाही तर आपण नंतर म्हणजे कंटिन्यू कांदे दत्त जयंती झाल्यावरच लावित राहतो. आणि हे कांदे पण दत्त जयंती झाल्यावरच लावाय म्हणजे चालू लावायचे, त्याच्यामुळे कांदे एकदम भारी येणार आहे.
तेच ना मग, हा ना मग. तर चला आता सगळ्यांच्या लागवडी पण चालू झाल्या असतील, तर आमची बी आता ही शेवट आहे, एवढं एवढं जेवढं रोप आहे तेवढं देऊ लावून मग काय, मग फायनल आहे, मग काही ताण नाही नंतर.
एवढी शेवटची ना.
तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.
धन्यवाद.